सर्व मित्रमैत्रिणींना माझा स्मृतीचा नमस्कार. महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. सर्वप्रथम सर्वांना महात्मा गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांचा जन्म गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांना आपण सर्व महात्मा म्हणून ओळखतो, तसेच आपण सर्वजण त्यांना बापू या नावानेही ओळखतो. महात्मा गांधी हे लहानपणापासूनच आज्ञाधारक व शिस्तबद्ध होते. त्यांचे वडील करमचंद गांधी हे काठियावाड राजघराण्याचे दिवाण होते व आई पुतळाबाई या धार्मिक वृत्तीच्या होत्या. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांचा विवाह कस्तुरबाबाईंशी झाला. मोहनदास महात्मा होऊन इतिहासात झाले अमर. मोहनदास महात्मा होऊन इतिहासात झाले अमर. देशाच्या अस्तित्वासाठी लढले स्वातंत्र्य समर. देशाच्या अस्तित्वासाठी लढले स्वातंत्र्य समर. महात्मा गांधी हे कायद्याच्या शिक्षणासाठी इंग्लंडला गेले व अठराशे एक्क्याऐंशी रोजी एका खटल्याच्या संदर्भात ते दक्षिण आफ्रिकेला गेले व जवळजवळ वीस वर्षे ते दक्षिण आफ्रिकेतच राहिले. तेथील हिंदूंचा अनादर अत्याचार थांबवण्यासाठी त्यांनी आंदोलन केले. तेथील हिंदूंवरील अत्याचार थांबवावेत अशी सरकारकडे मागणी केली. एकोणीसशे चौदा मध्ये गांधीजी आपल्या देशात परत आले. स्वतंत्र भारत हे त्यांचे स्वप्न होते, असे त्यांचे महान विचार होते. खेड्यांकडे खेडे खेड्यांकडे जाण्यासाठी बापूंनी आवाज उठवला. एकोणीसशे तीस मध्ये त्यांनी दांडी यात्रा करून मिठाचा कायदा मोडला. सत्य आणि अहिंसेचा मार्ग त्यांनी स्वीकारला होता. म्हणूनच म्हणतो, धोती वाले बापू की ऐसी एक लढाई थी, धोती वाले बापू की ऐसी एक लढाई थी, ना गोले बरसाए उसने ना बंदूकें चलाई थी, ना गोले बरसाए उसने ना बंदूकें चलाई थी. सत्य अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी, सत्य अहिंसा के बल पर ही दुश्मन को धूल चटाई थी. उनकी एक हुंकार पर सारी जनता दौड़ाई थी, उनकी एक हुंकार पर सारी जनता दौड़ाई थी. मन की ताकत से ही उसने रोका हर तूफान को, मन की ताकत से ही उसने रोका हर तूफान को. हमेशा हम याद करेंगे गांधी जी के बलिदान को, हमेशा हम याद करेंगे गांधी जी के बलिदान को. त्यांनी अठराशे ब्याऐंशी रोजी भारत छोडोचा प्रस्ताव स्वीकारला. महात्मा गांधी यांच्या देशप्रेमाने व चळवळीने आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य तर झाला, पण आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे महात्मा गांधी मात्र फार दिवस राहिले नाही. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचा अंत झाला. त्यांच्याविषयी बोलावे तितके कमीच आहे. त्यांची महती सांगण्यासाठी वेळही अपुरा पडेल, म्हणून मी त्यांची महती तुम्हाला एका चार ओळीतून सादर करून दाखवत आहे. खादी मेरी शान है और करम ही मेरी पूजा है, खादी मेरी शान है और करम ही मेरी पूजा है, सच्चा मेरा कर्म है और हिंदुस्तान मेरी जान है, सच्चा मेरा कर्म है और हिंदुस्तान मेरी जान है. एवढे बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.